सन 2025-26च्या अर्थसंकल्पातील मागण्यावरील चर्चेसाठी मी उभा आहे.
उत्तराला उभ्या. हा, मग ठीक आहे, मग तुम्ही घ्या.
अध्यक्ष महोदय, उद्योग
नाही, आज अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, 293ची चर्चा आहे, आपण त्याच्यावर बोला.
अर्थसंकल्पातील उद्योग विभागाच्यावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये सुपा औद्योगिक वसाहत त्या ठिकाणी उभी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे उद्योग त्या ठिकाणी त्या सुपा एमआयडीसीमध्ये आलेले आहेत. परंतु शासनाचा जो उद्देश आहे की स्थानिकांना रोजगार त्या ठिकाणी दिला पाहिजे, त्या बाबतीमध्ये मात्र ते धोरण काही पाळलं जात नाही आणि म्हणून उद्योग व्यवसायामध्ये किंवा स्थानिक औद्योगिक वसाहतीमध्ये त्या ठिकाणी स्थानिकांना रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये ठोस असं पाऊल काहीतरी शासनानं उचलणं गरजेचं आहे. आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर नगर औद्योगिक वसाहत देखील असे आहे आणि आता त्याचा विस्तार त्या ठिकाणी 600 एकर आणखी एक शासनानं जमीन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी आता नवीन औद्योगिक वसाहत त्या ठिकाणी स्थापन होत आहे. भविष्यामध्ये विस्तार होत असताना अध्यक्ष महोदय, मला विनंती करायची की माझा पारनेर मतदारसंघ जो आहे तो अतिशय दुष्काळी मतदारसंघ आहे. कुठल्याही प्रकारची पाण्याची शक्यता त्या ठिकाणी नाही आणि मग अशा ठिकाणी उद्योग व्यवसाय उभे जर राहिले तर खऱ्या अर्थानं रोजगार मिळू शकेल. आणि म्हणून नगर कल्याण रस्त्यावर येणारे जे गाव आहे आमचं भाळवणी ते टाकळी ढोकेश्वर या दरम्यान त्या ठिकाणी नव्यानं विस्तारित एमआयडीसी जर उभारली तर आमच्या मतदारसंघातील तरुणांना त्या ठिकाणी रोजगार, उद्योजकांना रोजगार त्या ठिकाणी नक्कीच मिळेल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ऊर्जा विभागावर बोलत असताना मला या ठिकाणी माझ्या मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी एक निवेदन करायचं आहे की सरकारनं 500 एकर क्षेत्रावर त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभे करण्यासाठी शासनानं जमीन हस्तांतरित केलेली आहे आणि त्या ठिकाणी जमीन हस्तांतरित करत असताना आज ज्या कंपन्या त्या ठिकाणी उद्योग उभा करतायत त्या कंपन्या मात्र मनमानी करतायत. स्थानिक लोकप्रतिनिधींना किंवा स्थानिक कोणालाही विश्वासात न घेता त्या ठिकाणी ती कामं सुरू करण्याच्या बाबतीमध्ये मनमानी करतायत आणि म्हणून त्याही दृष्टीनं उद्या ही महत्त्वाकांक्षी योजना आहे मुख्यमंत्र्याची, ती मुख्यमंत्र्यांची महत्त्वाकांक्षी योजना जी आहे ती योजना लोकप्रतिनिधींच्या मार्फत त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं तिचा प्रसार होण्याची गरज आहे म्हणून त्या देखील सूचना त्या ठिकाणी देण्यात याव्यात.
धन्यवाद.
दुसरे, अन्न व नागरी पुरवठा या विषयावर मला बोलत असताना मला वाटतं या ठिकाणी रेशन कार्ड ऑनलाईन त्या ठिकाणी करण्याचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट एक संपलेलं आहे आणि म्हणून ते उद्दिष्ट देखील वाढवण्याची गरज आहे. अनेक रेशन कार्ड धारक आज त्या योजनेपासून वंचित आहेत. ग्रामविकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी बोलत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये खूप वाड्या वस्त्या आहेत, छोट्या छोट्या वाड्या आहेत, 500 लोकसंख्येच्या आहेत, 200 लोकसंख्येच्या आहेत, 300 लोकसंख्येच्या आहेत. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, या योजनेमधून या वाड्या वस्त्या मुख्य रस्त्याला जोडणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. आणि 50 किलोमीटरचा जो कोटा आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये तो तसा अपुरा आहे. दरवर्षी 50 पेक्षा 100 किलोमीटरचा कोटा मला वाटतं मतदारसंघाला द्यावा, अशा प्रकारची मी ग्रामविकासाच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो.
धन्यवाद. सन्मान
अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं फक्त. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ग्रामीण रस्ते जे आहेत किंवा इतर जिल्हा मार्ग जे आहेत त्याची अवस्था सुद्धा अत्यंत वाईट झाली आहे. यावर्षी मला वाटतं अर्थसंकल्पामध्ये फार त्याच्यामध्ये तरतुदी जरी झालेल्या नाहीत तरी जुलैच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी त्या रस्त्यांना देखील मोठ्या प्रमाणावर निधी मिळावा, कारण रस्त्यांची अवस्था अतिशय दुरावस्था झालेली आहे.
नाही, आज कधी घेणार? अंतिम आठवडे आज घेणार आहेत का
एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
अध्यक्ष?